Uttarakhand फिरणे हा एक रूढार्थानं डिवाइन एक्सपिरियन्स आहे असं बोललं जातं. अर्थात हा एक्सपिरियन्स डिवाइन बनण्यामागे कारणीभूत गोष्टी कोणत्या ह्याचा विचार करायला लागलो तर मग एकतर ही devbhoomi आहे, दुसरे ही ऋषीमुनींची तपस्थलीसुद्धा राहिलेली आहे. इथं अर्थातच हिमालय आहे. चारधाम पंचकेदार इथंच विराजमान आहेत. या सर्वांबरोबरच एका गोष्टीवर खास लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे माता ganga इथं अवतरित झाले आहेत. माझ्या Uttarakhand प्रवासात मी जेव्हा हिमालयापासून मैदानी भागापर्यंत सुरू झालेल्या गंगेच्या प्रवासावर नजर मारतो तर ganga माता मला इथं विविध रूपात अनुभवायला मिळतात. जसं की हिमालयातून धावत जाणारं त्यांचं स्वरूप देवप्रयाग संगमावरती सर्वसमावेशक होऊन हरिद्वारच्या मैदानी भागात जेव्हा ganga उतरते तेव्हा शांत होऊन पुढे मार्गस्थ होताना दिसतात. हरिद्वारला जी सांस्कृतिक, आध्यात्मिक प्राचीन ओळख लाभलेली आहे त्याला गंगेचं हे विशाल स्वरूप अर्थातच कारणीभूत आहे. हरिद्वार अर्थात हरीचे म्हणजे देवाचे द्वार. देवत्व अनुभवण्याची भूमी जिथून सुरू होते त्या भूमीचे प्रवेशद्वार म्हणजेच हरिद्वार. आजही नित्यनियमाने इथं होणारी संध्या आरती हा अध्यात्माचा अनुभव देण्याबरोबरच मनस्वास्थ्यसुद्धा सुधारण्याचं काम करते. हरिद्वार आणि गंगेचे हेच विविध पैलू आजच्या भागात उलगडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर इथल्या खाद्यसंस्कृतीची झलक तुम्हाला या भागात बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूयात भटकंती देवाचे द्वार अर्थात हरिद्वारचे. मी मुंबईहून हरिद्वार एक्सप्रेसने हरिद्वारकडे यायला निघालो. बत्तीस तासाच्या प्रवासानंतर हरिद्वारला येऊन पोचलो. इथल्या रेल्वे स्टेशनवर पाय ठेवताच इथल्या spiritual वाईब्स मनाला जाणवायला लागतात. हिंदू धर्मात ज्याला पावित्र्य लाभले आहे असे हे हरिद्वार हा भाव इथल्या भूमीत प्रवेश करताच मनात निर्माण व्हायला सुरुवात होते. भगवान महादेवांचा एक स्टॅच्यू स्टेशन परिसरात बघायला मिळाला. स्टेशनपासूनच जवळ एका हॉटेलमध्ये आजचा स्टे बुक केला. ऑफ सीझन असल्यामुळे आठशे रुपयाला डबल बेडरूम भेटले. सीझननुसार हे दर बदलत राहतात. इथं बऱ्याचशा सेवाभावी धर्मशाळाही काम करतात, जिथं मोफत किंवा अगदी नाममात्र दरात राहण्याची व्यवस्था होते, ज्यामध्ये बिकानेर धर्मशाळा, सेठ सूरजमल धर्मशाळा, सेठ किरोडीमल धर्मशाळा अशा अजून बऱ्याच आहेत. यासारख्या सर्व महत्त्वाच्या धर्मशाळा तुम्हाला अप्पर रोड या हरकीपौडीपासून असणाऱ्या मार्केट रोडवरती बघायला मिळतील.
सुप्रभात मित्रांनो, तर मी आता आहे हरिद्वारमध्ये आणि आजच्या दिवसभरात आपल्याला हरिद्वारमध्ये भटकंती करायची आहे. हरिद्वारमधले जे काही चांगले चांगले फूड आयटम्स असतील ते कव्हर करायचे आहेत, ganga घाटाची सफर करायची आहे, हरकी पौडीला जायचं आहे, मनसा मंदिर कव्हर करायचं आहे. अशा सगळ्या गोष्टी अशा भरगच्च असा प्रोग्राम आजच्या दिवसभरामध्ये असणार आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात मी मंगीराम छोले कुलचे असं एक शॉप आहे या हरिद्वारमध्ये. तर मी आता सुरुवातीला हे छोलेचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये निंबू घालून दिलेलं आहे आणि त्यांचा सिक्रेट मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. तर हे पहिल्यांदा ट्राय करायचं असतं आणि त्यानंतर मग दाल ट्राय करायची असते. तर बघू आता हे पहिल्यांदा कसं लागतं आपल्याला. हे पाणी ज्या वेळेला प्यायलो त्यावेळेला घशामधून गरम झणझणीत तिखट असं काहीतरी खाली उतरतं हे जाणवत होतं. झणझणीत एकदम, म्हणजे माणसाच्या टेस्ट जे आहेत ना त्या टेस्ट ॲक्टिवेट करू शकतं हे, इतकं हे जबरदस्त आहे. म्हणजे हे सुरुवातीला देण्यामागचा उद्देशच त्यांचा हा असावा की तुमच्या टेस्ट बड्स जाग्या झाल्या पाहिजेत, त्यानंतरच तुम्हाला दाल कशी आहे ना त्याची टेस्ट येऊ शकते. हे इतकं भारी होतं ना की जिभेची चवीची क्षमता जागी झाली आणि त्याचा झणझणीतपणा असं वाटत होतं की मेंदूपर्यंत पोहोचला आहे. आणि हेल्थ बेनिफिट बघितले याचे तर त्या अँगलनं सुद्धा हे अतिशय उत्कृष्ट ज्यूस आहे. इथं दाल आणि दाल छोले मिक्स असे दोन पदार्थ मिळतात. मी मागवली दाल. तर हे दाल बनवण्याची पद्धत सांगायची म्हटलं तर पहिला हा सेटअप बघून घ्या. एका मोठ्या भांड्यात मूग डाळ शिजवून ठेवलेली असते. बाकी मग उकडलेले बटाटे, चण्याचे पाणी, मीठ, जिरे यांचा सिक्रेट मसाला, बटर, मिरची, लाल तिखट, कांदा, कोथिंबीर हे सर्व केलं जातं पहाडांमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या या मालूच्या पानांवर. पहिला बटाटा, त्यावरती मग दाल, मग एक एक करत चण्याचे पाणी, मीठ, टोमॅटो, मिरची, थोडं लाल तिखट, जिरे, मसाला, कांदा टाकून थोडं मिक्स करून त्यावरती मग बटरचा तडका दिला जातो. चना मिक्स पाहिजे असेल तर त्यामध्ये मग चणे ॲड होतात. काहीतरी युनिक आणि वेगळा असा प्रकार आहे आणि एकदम चटपटीत मस्त अशी चव आहे. आणि चव जर म्हणाल नाही तर ऑल एज ग्रुपसाठी सुटेबल आहे एकदम. त्यामुळं हरिद्वारमध्ये आल्यानंतर हा आयटम जरूर ट्राय केला पाहिजे.
तर हरिद्वारमध्ये एक मनसादेवी म्हणून एक सुप्रसिद्ध मंदिर आहे, तर मी आता तिकडे दर्शनासाठी चाललो आहे. चला आपण एकत्र जाऊन दर्शन करूया.
या बॅटरी रिक्षा मनसादेवी मंदिरकडे जायला मिळतात. स्टेशनपासून साधारण एक दीड किलोमीटर आल्यावरती हा बोर्ड लावलेला दिसला, ज्यावरती udankhatola जाने का रस्ता असं लिहिलं होतं. इथूनच एका अरुंद गल्लीतून आपल्याला udankhatola म्हणजेच roapwayकडे जायला रस्ता मिळतो. या रोडच्या दोन्ही बाजूला तुम्हाला बरीचशीच दुकाने पण दिसून येतील.
roapwayसाठीचा हा तिकीट दर इथं आहे. लहान मुलांच्या उंचीनुसार दर आहेत, म्हणजे नव्वद ते एकशे दहा सेंटीमीटरपेक्षा कमी उंचीच्या मुलांना निम्मा तिकीट दर आहे आणि त्यापेक्षा वरती असतील तर मग पूर्ण दर.
तर आत्ता तिकीट मी घेतलेलं आहे आणि साधारण एक दोनशे रुपये तिकीट आहे फक्त मनसादेवी करायचं असेल तर, आणि बाकीचं मग chandidevi करायचं असेल तर तो वेगवेगळा रेट चार्ट आहे. तुम्ही हा रेट चार्ट इथं आता बघू शकताय. आणि जर लहान मुलं असतील आणि त्यांची उंचीनुसार पण काही तिकीट रेट ठरलेले आहेत, तुम्ही आता ह्या बोर्डवरती हे बघू शकताय. हा आता प्रसाद घेतलेला आहे आणि roapway जिथं आहे तिथून आता मग मंदिरकडे वरती जाणार आहे. चला तर उडण खटोल्यातून म्हणजे roapwayमधून आपला प्रवास सुरू झालेला आहे. आणि आता कसं आहे, थोडंसं ऑफ सीझन सुरू आहे ना, आणि पाऊस पण इकडं ह्या भागात जास्त लागायला आहे, त्यामुळं भाविक कमी आहेत, त्यामुळं लगेच एंट्री मिळालेली आहे. नाहीतर नॉर्मली वेटिंग असते इथं, कारण की मी दोन तीन वर्षापूर्वी इथं आलो होतो ना, त्यावेळेला थोडंसं गर्दीमुळं वेटिंग करायला लागलं होतं. खाली तुम्ही जर बघितलं ना तर इथं हा पैदल मार्ग आहे, म्हणजे पायी चालणाऱ्यांसाठीचा हा रूट आहे.
वरून हरिद्वार शहराचं विहंगम दृश्य दिसत होतं. गंगा नदीचा विस्तार पण किती मोठा आहे हे वरून बघताना जाणवत राहतं. देवीचे खूप सुंदर असे दर्शन झाले. इथूनच वरती chandidevi मंदिर पण आहे. खाली येऊन एक शिकंजी घेतली आणि मेन मार्केट रोडला येऊन पोचलो. हरिद्वारमध्ये या सायकल रिक्षा सर्रास आपल्याला बघायला मिळतात.
मी आत्ता एका मेन अशा मार्केट रोडवरती आहे. मनसादेवीचं दर्शन झाल्यानंतर आपण उडण खटोल्याचं जिथं तिकीट बुक केलं होतं ना, तिथून असा एक छोटा पूल आहे, त्याच्यामधून पुढं आल्यानंतर हा मेन असा मार्केट रोड आहे. इथं तुम्हाला सर्व प्रकारची दुकानं दिसतील, म्हणजे तुम्हाला काही इथं जर खरेदी वगैरे करायची असेल किंवा तुम्हाला काहीतरी खायचं प्यायचं असेल ना, तर इथं भरपूर सारी खाण्यापिण्याची सुद्धा दुकानं आहेत तिथं. आणि बाकीचे पण तुम्हाला काही शॉपिंग्स करायचे असतील, कपडे वगैरे किंवा शूज वगैरे किंवा काही भांडी किंवा पूजेचं साहित्य वगैरे जर तुम्हाला काही घ्यायचं असेल ना, तर ह्या रोडवरती तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. ह्या रोडला म्हणतात अप्पर रोड.
आता मी हरकी पौडी या हरिद्वारमधील प्रसिद्ध घाटावरती येऊन पोचलो.
मला हरकी पेडी चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करायचं होतं आणि सायंकाळची आरती पण बघायची होती. अजून आरतीला बराच वेळ होता. म्हटलं पहिलं पोटोबाला शांत करून घेऊया. हरकी पेडी घाटावरती एक प्रसिद्ध दुकान आहे, मोहनजी पुरीवाले यांचं.
तर हरिद्वारमधल्या हरकी पौडी या घाटावरच्या मोहनजी पुरीवाले या सुप्रसिद्ध अशा एका मिष्टांच्या दुकानावरती मी आता आहे आणि मी आता घेतलेलं आहे खस्ता कचोरी सब्जी आणि इकडं आहे ते हलवा. तर याची प्राईस आहे साठ रुपये खस्ता कचोरीची आणि हलव्याची प्राईस आहे तीस रुपये. आता बघूया आपण टेस्ट करून. एकदम कुरकुरीत आहे. आता तोडल्यावर तर समजतं की एकदम कुरकुरीत आहे आणि आतमध्ये मसाल्याचं स्टफिंग आहे आणि ही भाजी सेपरेट दिलेली आहे. तर टेस्ट करून बघूया. एकदम करकरीत आणि भाजी जी आहे ती फार काही तिखट केलेली नाही, अगदी सगळ्या एज ग्रुपला व्यवस्थित अशी भाजी केलेली आहे. आणि पुरी म्हणाल तर अगदी, कचोरी म्हणाल तर अगदी करकरीत आहे. हा आहे हलवा, म्हणजे आपल्या इथं आपण याला शिरा म्हणतो, इकडे हलवा म्हणतो त्याला. तर हा बघूया टेस्ट करून कसा आहे. एक्सलंट, तोंडात टाकताच विरघळायला आलाय आणि काजू आणि बदाम वगैरे पण टाकलेले आहेत. मनुके पण आहे, तेव्हा सुंदर आहे चवीला. तेल वगैरे काही जास्त तुम्हाला मिळणार नाही, अगदी व्यवस्थित. आणि तुपाचा फ्लेवर पण जबरदस्त यायला लागलेला आहे. तुम्ही जर इथं हरकी पेढीवरती आलात ना तर हे मोहनजी पुरीवाले तिथं जरूर या आणि खस्ता कचोरी सब्जी आणि हलवा, आणि यांचं पुरी सब्जी पण फेमस आहे, ती पण घ्या. आता आम्ही काय एवढं घेतलेलं नाही, पण तुम्ही इथं आलात तर ह्या गोष्टी जरूर ट्राय करा.
गंगेचे हे हरिद्वारमधील विशाल पात्र. राजा भगीरथांच्या तपस्येमुळे गंगामाता पृथ्वीवरती अवतरली, ती हिमालयात. म्हणजेच हिमालयातून धावत येणारी गंगामाता इथं हरिद्वारच्या मैदानी भागात स्थिरावून पुढे संत प्रवास करत मार्गाक्रमण सुरू करते. हरकी पैडी हा इथला प्रमुख घाट. भगवान विष्णूंचे चरण या जागेला लागले आहेत असं अध्यात्म सांगतं. हरी म्हणजेच विष्णू आणि त्यांचे चरण म्हणजे पैडी, म्हणूनच विष्णूंचे चरण अर्थात हरकी पैडी. समुद्रमंथनावेळी अमृतकुंभामधून चार थेंब पृथ्वीवर चार ठिकाणी पडले. तीन अर्थातच नाशिक, प्रयागराज, उज्जैन आणि चौथे ठिकाण म्हणजे हेच हरकी पैडी. अगदी अचूक सांगायचं तर हरकी पैडीमधील bramhakund, जिथं आपण काही वेळातच आजची आरती बघणार आहोत ते ठिकाण. या चारही ठिकाणी दर बारा वर्षांनी पूर्ण kumbhmela भरतो. ब्रह्मकुंडापासून वाहणाऱ्या गंगेच्या समोरच्या घाटावर जाण्यासाठी सुद्धा दोन पूल आहेत, त्यापैकीच हा एक धनुष्य पूल.
रात्री याच्यावरच्या विद्युत रोषणाईमुळे तर तो खूपच आकर्षक दिसतो. या पलीकडच्या घाटावर पण खूप सारी अधिष्ठाने चालू असलेली दिसली, त्यामुळे लोकांची खूप गर्दी इथं दिसत होती. आजचा दिवस हा सर्व पितृ अमावस्येचा होता आणि त्यात पितृपंधरवडा चालू असल्याने बरेच लोक पितरांच्या शांतीसाठी वेगवेगळे विधी करताना इथं दिसत होते. हे बघताना खूप भावनिक व्हायला होतं आणि त्यासोबतच सांसारिक जीवनातील आपले कर्म म्हणून जी काही आपली वाटचाल चालू आहे त्याच्याबद्दल आत्मचिंतन करायला भाग पडते.
हरकी पेढीवरती आता मी आहे. अतिशय सुप्रसिद्ध असा घाट आहे हा. आणि आता संध्याकाळचे बरोबर साडेपाच वाजलेत आणि एक अर्ध्या तासात म्हणजे सहा वाजता बरोबर इथं आरती सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी सहा वाजता इथे आरती असते. अं, माझ्या समोर जर बघितलं तुम्ही तर एक राजा बिर्ला टॉवर म्हणून आहे. अं, मोठा असा एक मनोरा आहे इथं, तो एक चांगलं इथं अट्रॅक्शनचं केंद्र आहे. अं, बाकी म्हणाल तर सगळे आता आरतीच्या दृष्टिकोनातनं तयारी सगळी सुरू झालेली आहे. लोकांचं पण अं, जे काही गंगा स्नान आहे ते स्नान लोक उरकून घ्यायला लागलेले आहेत. जी पुरोहित वगैरे लोकं जे आहेत ती त्यांची आरतीची जी मांडामांड आहे ना ती करायला लागलेली आहे. आणि बाकी जे गंगाजल वगैरे भरून न्यायला जे कॅन्स वगैरे असतात किंवा अ, पूजेसाठी फुलं वगैरे असतात त्या विक्रेत्यांची पण सगळी लगबग सुरू झालेली तुम्हाला दिसते. आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल, तर आपण आरती जॉईन करूया.
हमारा आप सभी से अनुरोध है कि आप सब मां ganga की पवित्रता को बनाए रखने हेतु मां ganga के समक्ष मां ganga को साक्षी मानकर अपने दोनों हाथ उठाकर हमारे साथ दोहराते हुए संकल्प ले और आप सभी के संकल्प का स्वर इतना हो, हर की पौड़ी bramhakund पर आज ganga मैया की पाप नाशिनी, पाप नाशिनी, संकट हरणी, मंगल करणी, हर हर गंगे, प्रेम से बोलो, सब मिल बोलो।
आरती झाली आणि गंगामातेला मनपूर्वक नमन केलं. तिच्या दर्शनाची संधी तिनं दिली याबद्दल श्रद्धापूर्वक तिचे आभार मानले.
या घाट परिसरातच खाण्यापिण्याचे बरेचसे चांगले ऑप्शन्स तुम्हाला इथं बघायला मिळतील, ज्यात छोटीवाला या हॉटेलच्या प्रसिद्ध चेनमधील एक हॉटेलसुद्धा इथं आहे.
मी आता हरकी पौडीजवळच एक फ्रंटियर दा पंजाबी ढाबा असं म्हणून एक हॉटेल आहे, तिथं आहे आणि त्यांच्याकडून मी आता एक मिक्स पकोडा असे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा बघताय तर हा आहे पालक पकोडा, हा आहे गोबी पकोडा, हा आहे बटाटा पकोडा. ते सगळ्याची टेस्ट अमेझिंग आहे. मी आता टेस्ट करून बघितलं, खरंच दाखवण्यासारखा मला आयटम वाटला, त्यामुळे म्हटलं की याचं शूट घेऊया.
लोखंडी कढईतील तापवलेले दूध जे मातीच्या कुल्लडमधून दिले जाते ते तर इथं आल्यावरती जरूर प्या. Uttarakhand चा हा संपूर्ण प्रवास आध्यात्मिकतेतून मनशांतीकडे देणारा तर होताच, पण त्यासोबतच इथल्या लोकांचे स्वभाव, त्यांची संस्कृती, त्यांच्या रोजच्या जगण्यातला संघर्ष, इथली खाद्यसंस्कृती या सर्वांना जवळून अनुभवतानाच एक अभ्यासाचा विषय पण ठरला. माझ्या तर आयुष्याच्या पुस्तकाचे हे सुवर्णपान म्हणून कायमचे फिट्ट झाले. तुम्हाला माझा हा सर्व अनुभव बघायचा असेल तर या सिरीजचे बाकीचे भाग पण जरूर बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन प्रवासात. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा. हर हर महादेव, जय ganga मैया.
पापनाशिनी जय मां गंगे, संकट हरणी जय मां गंगे, मंगल करणी जय मां गंगे, हर हर गंगे जय मां गंगे, प्रेम से बोलो जय मां गंगे, सब मिल बोलो जय मां गंगे.